नमस्कार शेतकरी मित्रमंडळ, बघा जे कॅरेट आपण रोज दाखवतोय व्हिडिओमध्ये, बघा हे कॅरेट लोकांपर्यंत किती पोहोचत आहे. लोक लांबून लांबून कॅरेट घ्यायला येतात. ते कॅरेटची संख्या 100च्या वरती घेऊन जात आहे आणि आपण त्यांना मार्कासहित कॅरेट देतोय. ते कॅरेटची किंमत आहे फक्त ना फक्त 140 रुपये. बघा खालून सपोर्ट आणि मधून सपोर्ट, कट साईज 20 किलो भरती एकदम वरती. तर बघा हे कॅरेट आपण देऊ राहिलो. तर बघा तुम्हाला दाखवतो कस्टमर किती येते आपल्यापर्यंत. या, इकडे या. दादा, बोलू बरं का? इकडे. हे बघा या दादाला आपण 120 कॅरेट दिले आहे, त्याचा मार्का टाकून दिलाय. दादा कॅरेट दाखव तुझा मार्का. हे बघा मार्कासहित कॅरेट दिलाय, दिसला का? बोला आता त्यांच्याशी, कुठून आले सांगा.
साल्हेर पायरपाडा.
हा, काय नाव आपलं?
राजेंद्र लक्ष्मण ठाकरे.
किती कॅरेट घेतले?
120.
हा, कॅरेटची क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी एक नंबर.
हा, मग बघा लोक लांबून लांबून येत आहे, तुम्ही कुठे राहिले आहात? तुम्ही पण लवकर या. हे बघा आता हे दुसरे 120 कॅरेटचा मार्क आपण सेंड केलेला आहे. हे बघा यांनी पण 120 कॅरेट घेतले आहे. हे झालं. हा, तर बघा आपण ते दुकानात बसलेलं आहे, त्यांच्यापर्यंत जाऊ. हे बघा 120 कॅरेट त्यांनी पण घेतले. बघा दोघांच्या गाड्या, दोघांनी 120-20 कॅरेट घेतले. बघा ही एक गाडी आली, ही पण 300 कॅरेट घेऊन जाणार आहे. तर बघा या इकडे, हे बघा हे दुसरे गाडीवाले. बोला भाऊ, तुम्ही कुठून आले सांगा. राहा उभे राहा, घाबरू नका, बोला बिंदास.
ताताने. दळवट.
नाव सांगा तुमचं.
सागर कुवर, दळवट तातानेहून आलोय.
बोला तुम्ही.
क्वालिटी एकदम चांगली आहे.
तुमचं नाव सांगा.
सागर कुवर.
कुठून आले?
तातानीमधून.
हा, कुठं आले हे?
दळवटच्या तिथं.
हा हा, बघा लोक लांबून लांबून येत आहे, मग तुम्ही कुठे राहिले? या लवकरात लवकर या. चला तुम्हाला दुकान दाखवतो. हे बघा आपलं दुकान, आपलं दुकान आहे श्री अरिहंत बॅकर्स. मग लवकरात लवकर या, आपल्या दुकानाला भेट द्या. जाता जाता बघा लोक घेऊन जाऊ राहिले, गाड्या बघा भरलेल्या, मार्का सीट कॅरेट घेऊन जात आहे. लोक 100च्या वरती कॅरेटची ऑर्डर देऊ राहिले आणि स्वतःचे नावं प्रिंट करून घेऊन जात आहे. मग लवकरात लवकर या, माझ्या दुकानाला भेट द्या. आणि दुसरं सांगायचं, आज नवीन एक गोष्ट ॲड करतोय. हे बघा, हे तुटलेले कॅरेट, तुटलेले कॅरेट, तुटलेले कॅरेट तुमच्या घरापर्यंत, घरात पडलेले असतील किंवा तुमच्या शेतामध्ये पडलेलं असेल तर ते पण घेऊन या, त्याला पण आपण योग्य दर देऊ. म्हणजे नवीन कॅरेट घेतले तर तुटेल कॅरेटचा रेट तुमचा वजा होऊन जाईल. मग लवकरात लवकर माझ्यापर्यंत पोहोचा. तुमच्या तुटेल कॅरेट असेल ते पण गाड्या भरून घेऊन या, मी घेऊन टाकेल. मग चला मग लवकरात लवकर या. माझ्या दुकानाचं नाव आता फेमसच झालंय सर्वांना, श्री अरिहंत बॅकर्स, pimpalgaon baswant, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मग लवकरात लवकर माझ्या दुकानापर्यंत पोहोचा. मला इंस्टाग्रामवर जास्तीत जास्त फॉलो करा. माझं यूट्यूब चॅनल lalit plastic आहे, त्याच्यावर मला सबस्क्राईब करा. मग लवकरात लवकर माझ्या दुकानापर्यंत पोहोचा, मी तुमची वाट बघतोय. चला मग या, लवकर भेट द्या. नमस्कार.